स्वाध्याय इयत्ता सातवी विषय भूगोल पाठ चौथा havecha dab. प्रश्न पहिला, कारणे द्या. एक. हवेचा दाब उंचीनुसार कमी होतो. उत्तर, हवेत धुलीकण, बाष्प, जड वायू इत्यादी घटक असतात. हवेतील या घटकांचे प्रमाण भूपृष्ठालगत जास्त असते. दोन. भूपृष्ठापासून जसजसे उंच जावे तसतसे हवेतील या घटकांचे प्रमाण कमी होत जाते. परिणामी जसजशी उंची वाढत जाते तसतशी हवा विरळ होत जाते व त्यामुळे हवेचा दाब कमी होतो. अशा प्रकारे हवेचा दाब उंचीनुसार कमी होतो. दोन. हवादाब पट्ट्यांचे आंदोलन होते. उत्तर, एक. सूर्याचे उत्तरायण आणि दक्षिणायन होते. दोन. सूर्याचे उत्तरायण आणि दक्षिणायन या क्रियांमुळे पृथ्वीवर पडणाऱ्या सूर्यप्रकाशाचा कालावधी आणि तीव्रता विषुववृत्तापासून उत्तर व दक्षिण गोलार्धादरम्यान बदलत जाते. तीन. परिणामी तापमानपट्ट्यावर अवलंबून असलेल्या हवादाब पट्ट्याच्या स्थानात बदल होतो. चार. सर्वसाधारणपणे उत्तरायणात हवादाब पट्टे पाच अंश ते सात अंश उत्तरेकडे व दक्षिणायनात पाच अंश ते सात अंश दक्षिणेकडे सरकतात. अशा प्रकारे हवादाब पट्ट्याचे आंदोलन होते. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक. हवेच्या दाबावर तापमानाचा कोणता परिणाम होतो? उत्तर, एक. तापमान व हवेचा दाब यांचा जवळचा संबंध आहे. दोन. जेथे तापमान जास्त असते तेथे हवेचा दाब कमी असतो. तीन. जास्त तापमानामुळे हवा गरम होते व प्रसरण पावते, त्यामुळे हवेची घनता कमी होऊन ती हलकी होते.
चार. जमिनीलगतची अशी हवा आकाशाकडे वर जाते व त्यामुळे सदर प्रदेशातील हवेचा दाब कमी होतो. दोन. उपध्रुवीय भागात कमी दाबाचा पट्टा का निर्माण होतो? उत्तर एक. पृथ्वीच्या ध्रुवाकडे जाणारा भाग तैलिक तैलनिकदृष्ट्या वक्राकार अस आहे. दोन. त्यामुळे ध्रुवाकडील प्रदेशांचे क्षेत्र कमी होत जाते. तीन. या आकारामुळे वाऱ्यांना बाहेर पडण्यास जास्त वाव मिळतो. चार. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील हवेच्या कमी घर्षणामुळे तसेच पृथ्वीच्या परिवलनाच्या गतीमुळे या भागातील हवा बाहेर फेकली जाते. त्यामुळे उपध्रुवीय भागात कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. प्रश्न तिसरा, टिपा लिहा. एक. मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचे पट्टे. उत्तर एक. विषुववृत्तीय प्रदेशातून आकाशाकडे गेलेली उष्ण व हलकी हवा अधिक उंचीवर गेल्यानंतर ध्रुवीय प्रदेशाकडे उत्तर व दक्षिण दिशेत वाहू लागते. दोन. उंचावरील कमी तापमानामुळे हवा थंड होऊन जड होते. तीन. जड झालेली ही हवा उत्तर व दक्षिण गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्ताचा दरम्यान जमिनीच्या दिशेने खाली येते. चार. परिणामी उत्तर आणि दक्षिण गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान हवेच्या जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात. पाच. मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाच्या पट्ट्यातील हवा कोरडी असते. परिणामी पृथ्वीवरील बहुतेक उष्ण वाळवंटे या प्रदेशात आढळतात. दोन. हवेच्या दाबाचे क्षितिजी समांतर वितरण. उत्तर एक. पृथ्वीच्या पृष्ठभागावर आडव्या दिशेत अथवा क्षितिज समांतर दिशेत वायुदाब सारखा नसतो.
दोन. वायुदाबात प्रदेशानुसार फरक पडतो. तीन. हवेच्या दाबाच्या अशा वितरणास आडव्या दि दिशेतील वितरण किंवा क्षितिज समांतर वितरण म्हणतात. प्रश्न चौथा, गाळलेल्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. एक. हवा उंच गेल्यावर टिंबटिंब होते. दाट, विरळ, उष्ण, दमट. उत्तर विरळ. दोन. हवेचा दाब टिंबटिंब या परिमाणात सांगतात. पर्याय मिलीबार, मिलीमीटर, मिलीलीटर, मिलीग्रॅम. उत्तर मिलीबार. एक. पृथ्वीवर हवेचा दाब टिंबटिंब आहे. पर्याय समान, असमान, जास्त, कमी. उत्तर असमान. चार. पाच अंश सेल्सिअस उत्तर ते पाच अंश सेल्सिअस दक्षिण अक्षवृत्त दरम्यान टिंबटिंब दाबाचा पट्टा आहे. पर्याय विषुववृत्तीय कमी, ध्रुवीय जास्त, उपध्रुवीय कमी, मध्य अक्षवृत्तीय जास्त. उत्तर विषुववृत्तीय कमी. प्रश्न पाचवा, तीस अंश अक्षवृत्तापाशी जास्त दाबाचा पट्टा कसा तयार होतो? तो भाग वाळवंटी का असतो? उत्तर अ. तीस अंश अक्षवृत्तापाशी जास्त दाबाच्या पट्ट्याची निर्मिती. एक. विषुववृत्तीय प्रदेशातून आकाशाकडे गेलेली उष्ण व हलकी हवा अधिक उंचावर गेल्यानंतर ध्रुवीय प्रदेशाकडे उत्तर व दक्षिण दिशेत वाहू लागते. दोन. उंचावरील कमी तापमानामुळे हवा थंड होऊन जड होते. तीन. जड झालेली ही हवा उत्तर व दक्षिण गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान जमिनीच्या दिशेने खाली येते. चार. परिणामी उत्तर आणि दक्षिण गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान हवेच्या जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात. हवेचे हे पट्टे मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचे पट्टे म्हणून ओळखले जातात. पाच. अशा प्रकारे तीस अंश अक्षवृत्तापाशी जास्त दाबाचा पट्टा तयार होतो.
ब. तीस अंश अक्षवृत्तापाशी असणाऱ्या जास्त दाबाच्या पट्ट्यातील भाग वाळवंटी असल्याची कारणे. उत्तर एक. मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाच्या पट्ट्यातील हवा कोरडी असते. दोन. कोरड्या हवेत बाष्पाचे प्रमाण कमी असते, त्यामुळे या भागात पर्जन्याचे प्रमाणही कमी असते. तीन. परिणामी तीस अंश अक्षवृत्ताजवळचा भाग वाळवंटी असतो. प्रश्न सहावा, हवेचे दाब पट्टे दर्शवणारी सुबक आकृती काढून नावे द्या. ही आकृती वहीमध्ये काढून सर्व भागांना नावे द्या व आकृतीचे व्यवस्थित निरीक्षण करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वाध्याय या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.